नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे बघा,
कवी म्हणाला तर कसं चालेल?
अहो, मी कवी नाही, पण माझ्या मित्रांच्या कविता असतात ज्या लक्षात राहिल्यात त्या मी सांगत असतो.
माझा परपंच आणि मी खूप खुश आहे.
कवी खरं तर आर्या आणि अ, आपला सूरज आहे बिग बॉस.
माझ्याकडं कोणी आले नाही आले काही नाही फरक पडत मला.
अभिजित पण ऑफकोर्स.
आणि मी कोणाचा आजपर्यंत मी कोणाची वाट पण बघितली नाही की माझी आई येईन, वडील
अभिजित, आपण कविता करता असं ऐकलं मी.
लिहितो छान.
येते, कोणी येते. मी कधी कोणाची वाट बघितली नाही.
थोडक्यात बिग बॉस, एवढं नाही, आर्यासारखं नाही, आर्या चांगली.
ॲक्च्युली माझ्या नवऱ्याने ना आई, वडील, बहीण, भाऊ कोणाची वाट बघितली नाही.
जे काही असेल.
हां, माझ्या नवऱ्याने सगळेच आईचं, बापाचं, भावाचं सगळ्याचं प्रेम दिलं आहे मला.
हम जब मिले रात थी जरा सी, सुनी राह थी, बात थी जरा सी.
मला तुमचं कोणाची आठवण येत नाही की माझं कोण आहे, कोण मला भेटाय येईन, की दोन दिवस मी कोणाच्या घरी जाईन, याचं मला काहीच वाटत नाही.
हम जब मिले रात थी जरा सी, सुनी राह थी, बात थी जरा सी.
माझ्या संसारात मी खुश आहे. मी खूप दिवसापासून मी समजून सांगितलं तुम्हाला, हां, तुम्ही माझा संसार एकदम व्यवस्थित चाललेला आहे. म्हणून कोणी माझ्याकडे येऊ पण नाही, कोणी जाऊ पण नाही. हां, आणि मुलगी आहे म्हणून हे विसरून जा तुम्ही.
फिर गुम हुए वो दिन मेरे, वो पल मेरे जरा सी,
हा काय हो रोशन?
वही बात थी.
त्या मनस्थितीवर मी एक म्हणतो.
आता सगळं काम आवरून बसले व्हिडिओ बनवून, तरी हे पोरांचे कामं राहते. सगळं ह्या पोरांना जिथले तिथं हातात दिलं पाहिजे आणि मग निवांत तो व्हिडिओ बनवत बस, असं काम आहे त्यांचं.
दोघेही एकत्र होते, मग ती वेगळी झाली.
तर मी कधी तुमची अपेक्षा केली नाही, तुम्ही कधी मला विचारलं नाही, बरोबर आहे की नाही?
दोघेही एकत्र होते, मग ती वेगळी झाली. त्यांचं काय झालं माहीत नाही. तिची मात्र कविता झाली.
कधीच विचारलं नाही तुम्ही मला, आणि मी पण कधी तुमच्या दारात नाही तुमची अपेक्षा केली नाही की तुम्ही या जा, कधीच नाही. खुश आहे माझ्या माझ्या जीवनात.
हा झाला गमतीचा भाग.
कोणाचं कोणा वाचून राहत नाही, हे तर तुम्हाला पण माहीत.
सकाळपासून चक्र फिरू लागलेत ना डोक्यात? खूप विचार करू नका,
सगळे आपापल्या हिमतीवर जगायला तयार असतात.
कारण रितेश यांनी सांगितलंय खूप कठीण आठवडा आहे
गरीब असो, श्रीमंत असो,
आणि आजचा दिवस आपली परीक्षा घेणारा आहे.
कसे आपापल्या पद्धतीने जगतात ते, त्यांचा त्यांचा मार्ग शोधतात ते.
त्यामुळे रिलॅक्स मूडमध्ये असाल तर थोडंसं अलर्ट व्हा,
तसं मी पण माझा मार्ग शोधला, चांगलं झालं माझं, काय वाईट झालं. दोन मुलं आहेत, सांगते तुम्हाला तर माहीत पण नसेल, तरी पण सांगते तुम्हाला.
नाहीतर खरंच गोवाचं तिकीट काढावं लागेल.
मी नंतर.